मित्रांनो, हे वडाचं झाड आणि हे इकडचं उंबराचं झाड, हे दोन दोन झाडं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ मानलेले दोन बहुवार्षिक म्हणजे अनंतकाळ टिकणारे फार मोठे वृक्ष म्हणते त्याला. तर याची स्टोरी अशी आहे की दोन हजार चौदाला ज्या टायमाला मी सेंद्रिय शेतीचे काही कोल्हापूरला सिद्धगिरी मठावर गेलो, नागपूरला कृषी अनुसंधान केंद्र देवलापारला गेलो, दहा दहा बारा बारा दिवसाच्या तिथं ट्रेनिंग केल्या आणि नंतर ती वडाच्या झाडाची माती, वडाच्या झाडाखाली माती आणि उंबराच्या झाडाखाली माती. तर मला अगोदर असे प्रश्न पडत होते की वडाच्या झाडाखालची माती म्हणजे काय आहे, त्याचं कारण काय असं. मी अनेक जणांना याचे प्रश्न विचारले, परंतु मला कोणीही या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. परंतु मला डॉक्टर रेड्डी हे आंध्रातले आहे, त्यांनी सिद्धगिरी मठावरती आले होते, त्या त्या त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी सहज सांगितलं की वडाच्या आणि उंबराच्या झाडावर अनेक प्रकारचे पक्षी येतात आणि पक्षी जास्ती सावली असल्यामुळं अनेक प्रकारचे पक्षी येतात आणि उंबराच्या उंबऱ्या खातात आणि वडाच्या टिपऱ्या खाऊन पक्षी जगतात आणि बसल्यावर पक्षी पक्ष्याची विष्ठा पडती आणि ज्या त्या सगळ्या प्रकारच्या पक्ष्याच्या विष्ठेमध्ये अनेक प्रकारचे बॅक्टेरिया असतात, म्हणजे जे आज आपल्याला उपयुक्त आहे. म्हणून वडाच्या झाडाखालची माती किंवा उंबराच्या झाडाखालची माती आपल्याला सेन स्लरी करीत असताना किंवा जीवा जीवामृत करीत असताना जी लागती तर त्याचं शास्त्रीय कारण खरं हे, नाही तर रोडच्या कडीच्या वडाच्या झाडाखाली जर समजा तुम्ही खांदून जरी नेलं त्याचा उपयोग नाही, कारण की हे आपल्याला त्या पक्षाची पडलेली विष्ठा ही अति महत्त्वाची, म्हणून ह्यो याच्या मागाचा शोध आहे. मित्रांनो, ह्या वडाचा इतिहास असा, दोन हजार चौदाला आमचे वडील वारले, त्या टायमाला आम्ही को कोणत्याही पद्धतीचं कर्मकांड केलं नाही. नंबर एक की गाडगे बाबाच्या उक्तीप्रमाणे आणि एक डॉक्टर दाभोळकर आणि योगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या प्रत्येक वेळेस त्यांच्या कॅसेटमध्ये भाषण ऐकलं किंवा त्यांचे व्याख्यान ऐकले, याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की ही रक्षा कुठं फेकू नका आणि आपले वडिलाच्या हस्ती कुठं गंगेत टाकू नका आणि पाणी दूषित करू नका. म्हणून ती संकल्पना डोक्यात आली आणि आमचे मोठे बंधू भीमराव पाटील आणि मी आम्ही विचार केला की आपल्या वडिलाची हस्ती कुठंही आपल्याला न्यायची नाही. आप सगळी रक्षा आम्ही आमच्या वावरामध्ये सगळी टाकून दिली की ज्या माझ्या वडिलांनी आयुष्यभर इथं जन्म झाला, इथं कष्ट केले, कष्ट करून एवढं आमच्यासाठी उभा केलं आणि त्या वडिलाला तिकडे गंगेला नेऊन टाकायचं आणि अनेक लोकांनी तिथं आपल्या वडिलाची येऊन आपली विटंबना करायची. म्हणजेच विटंबना म्हणजे अशी की आपण हस्ती नदीत फेकून देणार, अनेक लोकांचे पाय त्या हस्तीवर पडणार. आपले वडील आपल्याकरता देव आहे, इतरांकरता नाही, म्हणून अनेक लोकांचे तिथं पाय पडणार आणि तीच आपल्या वडिलाची विटंबनाच आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की हस्ती कुठं न्यायची नाही, आम्ही कोणतंही कर्मकांड केलं नाही. हस्ती इथं खाली ह्या वडाच्या झाडाच्या खाली तीन फूट गड्डा घेतला, तिथं खाली हस्ती ठेवली आणि त्या हस्तीवर हे वडाचं एक झाड आणि हे उमराचं एक झाड, दोन झाडाची लागवड केली. दोन हजार चौदापासून तुम्ही आज पहा किती किती मोठं झाड झालं. आणि आज म्हणजे माझ्या जीवनामध्ये काही मला काही प्रॉब्लेम आलं किंवा मी काही संकटात असेन किंवा मला काही टेन्शन आलं, जर मी वडाच्या झाडाखाली येऊन जर एक अर्धा तास जरी बसलो तरी मला असं वाटतं की माझे वडील माझ्यावर आज हात धरून डोक्यावर हात ठेवून आहे, ही मला जाणीव होती आणि मला परत आणखीन नवीन चेतना मिळते. आणि शास्त्रीय कारण जर सांगत झालं तर कोणत्याही वनस्पतीला कॅल्शियम लागतं आणि हे कॅल्शियम हाडामध्ये असतं आणि जी माझ्या वडिलाची हस्ती आहे ती ह्या जमिनीतल्या बॅक्टेरियांना ती विरघळून टाकली आणि ह्या वनस्पतींना म्हणजे ह्या वडाच्या झाडाच्या आतमध्ये तिचा संचार झाला आणि तो संचार होऊन आज ह्या वृक्षामध्ये माझ्या वडिलाचा थोडाफार का होत नाही, आज याच्यामध्ये अंश आहे, हे मनाला समाधान वाटतं.